शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही. शिव तो निवृत्ती विष्णू ज्ञानदेव पाही. सोपान तो ब्रह्मा मूळ माय मुक्ताई. सोपान तो ब्रह्मा मूळ माय मुक्ताई. हा सोपान तो ब्रह्मा मूळ माय मुक्ताई. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य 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 निवृत्ती राया. हा प्रत्यक्ष पैठणी भटा दाविले प्रचिती. प्रत्यक्ष पैठणी भटा दाविले प्रचिती. रेडियाचे मुखे वदविली वेदश्रुती. रेडियाचे मुखे वदविली वेदश्रुती. हा रेडियाचे मुखी वदविली वेदश्रुती. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य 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 निवृत्ती राया. चौदाशे वरुषाचे तपते तीर रहिवाशी. चौदाशे वरुषाचे तपते तीर रहिवाशी. गर्व हरविला चालविले भिंतीशी. गर्व हरविला चालविले भिंतीशी. हा गर्व हरविला चालविले भिंतीशी. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य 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 निवृत्ती राया. हा धन्य कान्होपात्रा आजे झाले भाग्याचे. धन्य कान्होपात्रा आजे झाले भाग्याचे. भेटी झाली ज्ञान देवाची म्हणून या. भेटी झाली ज्ञान देवाची म्हणून या. हा भेटी झाली ज्ञान देवाची म्हणून या. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य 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 निवृत्ती राया. हा धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य ज्ञानदेव सोपान सखया.
धन्य ज्ञानदेव सोपान सखया. धन्य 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 निवृत्ती राया. धन्य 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 निवृत्ती राया.